नमस्कार. रागिणीने खूपच घाणेरडा गेम खेळलेला असतो. तिने यशपालला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण भूमीने मात्र चालाकीने यशपालचा जीव वाचवलेला असतो. त्यामुळे यशपालला खूपच वाईट वाटत असतं. यशपाल स्वतःशीच म्हणतो, ज्या बाईला मी ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतोय ती बाई तर माझ्या जीवावरती उठली आहे. ही लोकं तर माझ्याशी एवढं चांगलं वागतात. आज तर या भूमी मॅडममुळे माझा जीव वाचला, नाहीतर माझं काय झालं असतं देव जाणे. मी यांसारख्या देव माणसांजवळ असं कसं काय वागू शकतो? स्वतःच्या स्वार्थासाठी मी भूमी भूमी मॅडमशी वाईट नाही वागू शकत. मला सत्य भूमी मॅडमना सांगावंच लागेल. त्यावेळेला डॉक्टरसुद्धा तिथे आलेले असतात. त्यावेळेला यशपाल भूमीला बोलतो, भूमी मॅडम मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, काय बोलायचं आहे? जे काही बोलायचं आहे ते बोला. खरं सांगायचं तर तुमच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. तुम्ही जे काही बोलाल ते खरंच बोलाल. हे बघा, पण तुम्ही आधी आराम करा. तेव्हा मात्र यशपाल बोलतो, नाही, आराम करत बसलो तर वेळ हातातून निघून जाईल. आधीच स्वतःच्या जीवाला मुकता मुकता मी राहिलोय आणि आता जर का माझा जीव गेला तर मात्र सत्य परिस्थिती काय हे तुम्हाला कळणार नाही आणि त्याचसाठी मला तुमच्याशी बोलायचं आहे. हे ऐकून आकाश म्हणतो, यशपाल दादा तुम्ही कशाला एवढी काळजी करताय, तुम्हाला काही होणार नाही. तेव्हा मात्र यशपाल बोलतो, हो भूमी मॅडम आहेतच ना माझा जीव वाचवायला, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. रागिणी चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, यशपाल अरे तू जरा आराम कर, आपण नंतर बोलूया. तेव्हा लगेच यशपाल बोलतो, नाही, आराम मला करायचाच नाही. इतके दिवस काही माणसांना मी हलक्यात घेतलं, पण आता मात्र मला त्या माणसांना अजिबात हलक्यात घ्यायचं नाही. खरं सांगायचं तर त्या माणसांशी मला बोलायची सुद्धा इच्छा नाही. मुळात त्या माणसांना त्यांची लायकी दाखवायची आहे. तेव्हा मात्र यशपालचं बोलणं ऐकून रागिणी खूपच हादरते आणि रागिणी मोठ्याने बोलते, यशपाल तू शांत हो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, पण आत्या त्यांना जर का माझ्याशी काही बोलायचं असेल तर तुम्ही का गप्प करताय? आत्या बोलू देत ना त्यांना माझ्याशी, त्यांचं मन हलकं करू देत. त्यांचं एकदा मन हलकं झालं की त्यांना बरं वाटेल. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अगं भूमी माझं तसं काही म्हणणं नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आत्या तुम्ही नका काळजी करू, मला कळतंय तुम्हाला यशपाल दादांची खूपच काळजी वाटतीये, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. यशपाल दादांची काळजी घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. आणि सगळेजण बाहेर गेलेले असतात. त्यावेळेला भूमी यशपालला बोलते, यशपाल दादा बोला, काय झालंय? हे बघा तुम्ही खरं खरं काय ते बोला, मला माहिती आहे तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवताय.
तेव्हा लगेच यशपाल बोलतो, भूमी मॅडम मला माफ करा, माझं चुकलं. भूमी मॅडम तुमच्यासारख्या देव माणसांना मी फसवलं. तेव्हा लगेच भूमी बोलते, यशपाल दादा तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली हेच माझ्यासाठी खूप आहे. खरं सांगू का यशपाल दादा, तुम्ही दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. आणि खरं सांगायचं तर मी कोणालाही माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र यशपाल खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला यशपाल मोठ्याने बोलतो, भूमी मॅडम आज माझ्या जीवाला धोका होता, मला शॉक लागला, पण खरं सांगू का, मला शॉक लागला नाही तर मला मुद्दामून मारण्यासाठी प्लॅनिंग केलं होतं. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, काय, पण तुम्हाला कुणी मारलं होतं? त्यावेळेला लगेच मोठ्याने यशपाल बोलतो, रागिणी पटवर्धन. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, पण रागिणी आत्या तर खाली होत्या. त्यावेळेला लगेच यशपाल घडलेला सगळा प्रकार सांकेतिक भाषेमध्ये सांगत असतो. तेव्हा भूमी बोलते, मला तर पूर्णपणे खात्री होती रागिणी पटवर्धन कधीच सुधारू शकत नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, पण हे एवढंच कारण नाही, तिने जर का तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केलाय तर तिचं कोणतं तरी सत्य तुम्हाला माहिती आहे. तेव्हा लगेच यशपाल मोठ्याने बोलतो, हो तिचं एक सत्य मला माहिती आहे, ते म्हणजे तुम्हाला सांगितला तर कदाचित धक्का बसेल, पण तुम्हाला मी व्हिडिओज दाखवतो. आणि खरोखर यशपाल रागिणीचा अभिजितला मारतानाचा व्हिडिओ दाखवतो. तेव्हा मात्र भूमी एकाएकी खाली बसते आणि भूमी स्वतःशीच बोलते, कोणती आई आपल्या मुलाच्या बाबतीत असं वागू शकते? मला खरंच कमाल वाटते रागिणी आत्यांची. रागिणी आत्या एवढ्या कठोर कशा काय झाल्या? तेव्हा लगेच मोठ्यानी यशपाल बोलतो, नाही हो, तिला मुळात काळीजच नाहीये आणि खरं सांगायचं तर ती आई नाहीच आहे, तर ती कैदासीन आहे. मला या बाईला धडा शिकवायचाच आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. खरं सांगायचं तर या बाईला धडा शिकवल्याशिवाय मला शांतता मिळणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र कल्पना त्यावेळेला लगेच भूमी मोठ्याने बोलते, चल खाली चला, आपण काय तो सोक्षमोक्ष लावूया. आणि भूमी लगेच तो व्हिडिओ सर्वांना दाखवते. तेव्हा मात्र पौर्णिमाच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पौर्णिमा पो रागिणीच्या सटासट कानाखाली परत बोलते, ए बाई, अगं कोण आहेस कोण तू? अगं तुला लाज नाही का वाटली स्वतःच्याच मुलाचा जीव घेताना? आई आहेस की कैदासीन आहेस?
तेव्हा मात्र लगेच रागिणी बोलते, पोर्णिमा शांत हो. पोर्णिमा, काही गोष्टी तुला कळत नाही. अरे हा बनाव आहे मला अडकवण्याचा, मी माझ्या अभिजितला मारेन. तेव्हा लगेच भूमी बोलते, प्लीज रागिणी पटवर्धन, अगं स्वतःला कंट्रोल कर, कारण मुळात तुझं वागणं खूपच चुकीचं झालंय. रागिणी पटवर्धन, तू कधीच स्वतःला सावरू शकत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव रागिणी पटवर्धन, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच हादरते आणि रागिणी बोलते, भूमी उगाचच माझ्या वाकड्यात जाऊ नकोस. त्यावेळेला पोर्णिमा बोलते, गप्प बस रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहूच शकत नाही. काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कळून चुकलंय, काही झालं तरी तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, अजिबात नाही, मुळात आमचा विश्वास असण्याचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, भूमी भूमी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तुझ्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा तुला जेलमध्ये पाठवणंच योग्य आहे, तू जेलमध्ये जा, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, असं काय करतोस आकाश, आकाश प्लीज मला असं एकटीला पाडू नकोस, आकाश प्लीज माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहा. तेव्हा मात्र स्वतः पोर्णिमा झिंजा उपटत रागिणीला पोलिसांच्या ताब्यात देते आणि रागिणीला बोलते, चल चालती पड, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही. त्यामुळे मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणी खूपच ओरडत असते, तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमी आता तरी रागिणीला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.